नेमकं कधी काय होईल सांगता येत नाही. यामध्येच आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जर पाहायला गेलं अनेक आंदोलन या ठिकाणी आहेत आणि याचबरोबर या ठिकाणी जर पाहायला गेलं तर एक अंध व्यक्ती या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांच्या पाठीमागं एक बोर्ड लावलेला आहे. अपंग आमरण उपोषण आहे. अपंगावरील अन्यायाविरुद्ध प्रमुख मागण्या यांनी या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. जिल्हा रुग्णालयातील अपंग प्रमाणपत्रातील टक्केवारीमधील प्रकार थांबवा, जिल्हा रुग्णालयामधील अपंग बोर्डावरील डॉक्टर कट्टे हाडाचे यांचे हकालपट्टी करावी, वरील मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन होतं आहे. नेमकं काय नेमकं काकांसोबत घडलं हेच आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. काका, काय सांगाल, गेल्या 3 तारखेपासून तुम्ही उपोषण करतायत, काय नेमकं प्रॉब्लेम झालेला आहे, काय सांगाल?
आमच्यावर आम्ही मुलाचं तपासणी करायसाठी गेला असताना डॉक्टर कट्टेंनी 50% लिहिलं आणि ते ऑनलाईनला आल्यानंतर 20% झालं. त्यांना विचारणा केली असता ते आम्हाला वेगवेगळे उत्तरं त्याचे सांगतात. त्यानंतर मी CSला दोनदा भेटलो तर त्यांनी मला चुकीचे उत्तर दिले की म्हणजे कॉम्प्युटरमध्ये ऑटोमॅटिक सॉफ्टवेअर असतं, पण ते सॉफ्टवेअर नसतं हे निश्चित झालं. तर त्याच्यानंतर CSनी वेगळा अर्थ काढला, त्याची हालचाल कमी 50% कमी हालचाल याचा अर्थ वेगवेगळाच काढायला लागले आणि ही टक्केवारी नाही, ही 20%च आहे. तर 20%ची त्यांच्याकडं दुसरी एखादी प्रत आहे का डॉक्टर कट्टेंनी दिलेली, ही ऑनलाईनवाल्यांनी मला दाखवा. दुसरा मुद्दा की 50%च्या ऐवजी 20% कसं काय केलं ऑनलाईनवाल्यांनी, हे केलं आहे ते पैशासाठी चूक केलेली आहे. कारण ऑनलाईन चूक झालेली ही दुरुस्त करून मी मागत होतो, पण अनेक वेळा CSनी ही केलं नाही. त्यामुळं मी गेले 6 तारखेला आत्मदहनचा इशारासुद्धा दिला, तरीसुद्धा माझ्याकडं कुणी आलं नाही, गेलं नाही. त्यामुळं मी आत्मदहन केव्हाही कधीही कुठंही करील असा इशारा दिला असतानासुद्धा CSनी मला चर्चा करण्याची वेळ टाईमसुद्धा दिला नाही किंवा चर्चा करण्यासाठी मी तयार आहे. आणि माझं एकच मत आहे, मला माझ्या मुलाला प्रमाणपत्र नाही मिळालं तरी चालेल, फक्त CSनी माझ्या 5 मुद्द्यावर उत्तरं द्यावं, त्याच्याशी मी निगडीत आहे मीडिया पत्रकारासमोर.
चालतंय. यामध्ये जर पाहायला गेलं तर बीडच्या ज्या रुग्णालयातील अनेक प्रकार या आधी देखील बाहेर आलेले होते, मात्र आता यांच्याकडं CS लक्ष देणार का, त्यांच्या 5 मुद्द्यांकडं त्यांचं लक्ष असणार का आणि या ठिकाणी CS येऊन भेटणार का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र आता ह्या गंभीर प्रकाराकडं नेमकं आता CS कशा पद्धतीने बघतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.